नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मका, बोर, भेंडी आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या दरात झालेली सुधारणा कालपासून कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे खरेदी भाव 4800 ते 4900 रुपयांच्या दरम्यान आहेत. दुसरीकडे बाजारातील आवक कमीच आहे. सोयाबीनची बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमी आहे. हमी भावाने सोयाबीनची खरेदीही सुरू आहे. सोयाबीनच्या खुल्या बाजारातील भाव 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक पुढील 2 आठवड्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे. याचा आधार सोयाबीनच्या दराला मिळू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मक्याची आवक चांगली सुरू आहे, तर दुसरीकडे रब्बी हंगामातही मक्याची लागवड वाढतीये. त्यातच मक्यासाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे मक्याच्या उत्पादनात रब्बी हंगामातही वाढ होण्याची शक्यता आहे. याचा दबाव दरावर आहे. आजही देशभरात मक्याचा दर सरासरी 1600 ते 1700 रुपयांच्या दरम्यान आहेत. मक्याची मागणीही संथ आहे. पुढील काही आठवडे बाजारातील मक्याची आवक टिकून राहण्याची शक्यता आहे. याचा दबाव दरावर राहील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात आंबटगोड बोरांना सध्या चांगला उठाव आहे, परंतु बाजारातील आवक मर्यादितच दिसतीये. यंदा बोरांना पोषक वातावरण नसल्याचं शेतकरी सांगतायत. अतिथंडी आणि वातावरणातील बदलांमुळे बोरांमध्ये किडीचं प्रमाण वाढतंय. परिणामी बोरांची गुणवत्ता कमी आहे. बाजारात सध्या गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी आहे. राज्यात सध्या बोरांना गुणवत्ता आणि वाणानुसार सरासरी 2700 ते 3500 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. बोरांची आवक पुढील काही दिवसांमध्ये वाढण्याची शक्यता व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील बाजारात भेंडीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. सध्या केवळ पुणे आणि मुंबई बाजारातच भेंडीची आवक काहीशी अधिक दिसतीये, मात्र इतर बाजारांमधील आवक सरासरीपेक्षा कमी आहे. याचा आधार भेंडीच्या दराला मिळतोय. भेंडीला सध्या बाजारात गुणवत्तेनुसार सरासरी 4000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. भेंडीची बाजारातील आवक आणखी काही दिवस मर्यादित राहण्याची शक्यता आहे. तोपर्यंत दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. देशातील बाजारात हरभऱ्याचा भाव सध्या दबावातच आहे. बाजारातील हरभऱ्याची आवक सध्या कमी आहे, मात्र आयातीचा दबाव आहे. हरभरा आयातीवर 10% आयात शुल्क आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात पुरवठा अधिक असल्यास आयात वाढते, त्यामुळे आयातीवर शुल्काचा फार परिणाम होण्याची शक्यता कमीच असल्याचं जाणकारांनी सांगितलंय. सध्या हरभरा 4900 ते 5300 रुपयांच्या दरम्यान आहे. रब्बीतील हरभरा लागवडही चांगली सुरू आहे. यंदा पोषक हवामान असल्याने उत्पादन चांगलं राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचा दबाव हरभरा दरावर राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowon ला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.